नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery Tv News. Discovery Tv न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिलिंद नगर येथील प्रवेशद्वार महानगरपालिकेच्या जेसीबी मुळे तुटलं होतं. ते महानगरपालिका व्यवस्थित दुरुस्ती करून देत आहे, नव्याने बांधून देत आहे. वॉर्ड ऑफिसर सावंत साहेब, Khadakpada police station senior Patil साहेब, Mahatma Phule police station senior Salve साहेब यांचेही आभार. तसेच कल्याणमधील सर्व समाज बांधवांचे एकजुटीचा हा विजय आहे. समाज बांधवांचेही आभार. सर्व समाज बांधवांना शांततेचे आवाहन करत आहे. जय भीम. अध्यक्ष संस्थापक Agenda foundation Ajay Sawant. The bureau report, Discovery T V News.
ठीक आहे, तर त्याला तुम्ही व्यवस्थित वेळ त्याला जे काय तुम्ही टेकू लावणार असाल किंवा अजून काय, तर तो व्यवस्थित तुम्ही लावून द्याल का, जेणेकरून फ्युचरमध्ये परत हा प्रॉब्लेम व्हायला नको. हा काय करून देताय ते सांगा तुम्ही.
दोन पोल I am तिथे पण
नाही, आपल्याला आयबीम पाहिजेत. ऐका, तुम्ही वॉर्ड ऑफिसरांना फोन लावा आणि सिनियर साहेबांना त्यांच्याशी बोलू द्या.
ऐका ना, हा जो आता जो पोल आहे ना, ह्या पोलना दोन्ही बाजूनी व्यवस्थित जर त्यांनी टेकू दिला आणि मजबूती केली त्याची, तर आपल्याला काय मला वेगळ्या आयबीमच पाहिजे असं काही नाही ना, फक्त याची मजबूती होणं गरजेचं आहे.
नाही नाही, आमचं आमचं आयबीमचाच महत्व
मागे पुढे पडेल ना साहेब,
याची
आहे.
काय म्हणा मागे पुढे पडेल, परत हा प्रॉब्लेम झाल्यानंतर परत हीच अशी आंदोलन करायची का?
मजबूती होणंच गरजेचं आहे ना. तुम्ही याची तुम्ही याची मजबूती एकदम चांगली आजच्या आज करून द्या.
मी काय बोलतो ऐका सर, हो साहेब, तुम्ही वॉर्ड ऑफिसरांना फोन लावा, सिनियर साहेब बोलतात त्यांच्याशी.
हा,
अरे यांना चला साहेबांशी बोलून द्या, साहेब बोलतील ना.
अहो तुम्ही फोन लावून द्या ना सिनियर साहेबांना, पण बोलून नाही देत तुम्ही.
साहेब हे काय साहेब बोलतील ना.
अरे अहो त्यांच्याशी दहा वाजल्यापासून बोलणं सुरू आहे आणि ते इथून निघून गेला आणि मग समाज जमा व्हायला लागला. मी त्यांच्याशी बोलतोय, कोणी हे सकाळ आता झाला असं दहा वाजे दहा साडे दहाच्या दरम्यान, आणि जेसीबी वाला ठोकून निघून गेला इथून. आणि म्हणून हे महानगरपालिकेचे गायब झाली ना माणसं. आणि ऍक्च्युली जेसीबी वाल्याला एवढी मोठी गोष्ट दिसली नाही त्या. आणि जेसीबी वर ते जेवढे पण ड्रायव्हर असतात ना, नव्वद टक्के यांच्याकडे लायसन पण नसतं. अशीच कोणती पोरं उभी करतात, त्या पोरांनी हे केलेलं आहे.
जेसीबी केडीएमसीचाच होता.
कमान आता वाकलेली आहे, तिला आपण दुरुस्ती करून त्यांना बनवतो. त्यांना आश्वासन दिलंय, लगेच काम चालू होऊन जाईल आणि कमान होती तशी आपण करून घेऊ.
साहेब आमचं म्हणणं थोडं व्यवस्थित चांगलं करून द्या, परत असं घडावं नाही.
आता का हो बाबा, करून देतो, सांगितलं ना, सांगितलं ना.
हा आमचं ही विनंती आहे, कारण जे परत असं झाल्यानंतर परत आंदोलन.
ठीक आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज कल्याणमध्ये जे सकाळपासून जी बातमी पसरते का मिलिंद नगरमध्ये जे प्रवेशद्वार आहे ते महानगरपालिकेने पाडलेलं आहे, तर ते त्याची मुख्य घटना अशी आहे, महानगरपालिकेच्या बाजूचं होर्डिंग काढत असताना पूर्ण जेसीबीचा धक्का त्या होर्ड प्रवेशद्वाराला लागला आणि ते वाकले. तर महानगरपालिकेकडनं प्रवेशद्वार आता व्यवस्थित बा बांधून दिलं जात आहे. सावंत साहेबांनी तशी ग्वाही दिलेली आहे ना, आता त्यांचं ताबडतोब काम सुरू होतं आहे. आणि समाज बांधवांना एक आवाहन करतोय, कुणी एक वाईट कोणती बातमी आणि मेसेज पसरवू नये. आपलं कमान आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होईलच. जय भीम.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.